बातमी Sambhajinagar मधून. उद्योजक Ladda यांच्या घरावरील दरोड्या प्रकरणामध्ये चोरीला गेलेल्या बत्तीस पैकी तीस किलो चांदी जी आहे ती जप्त करण्यात आली. encounter झालेल्या अमोल खोतकरच्या बहिणीनं तीस किलो चांदी लपवल्याचं समोर आलंय. encounter झालेल्या अमोल खोतकरची बहीण रोहिणी हिची गेल्या तीन दिवसांपासून चौकशी सुरू होती. त्यात तिनं सांगितल्याप्रमाणे गॅरेजमध्ये उभ्या असलेल्या Volkswagen कारच्या डिक्कीत चांदीचे दागिने सापडलेले आहेत. गाडीच्या डिक्कीत लड्डांच्या घरातून चोरीला गेलेलं चांदीचं ताट, ग्लास, चमचे, वाट्या, जग असा तीस किलोचा ऐवज सापडलेला आहे. तर ही चांदीची भांडी कशी सापडली आहेत पाहूयात. encounter झालेल्या अमोल खोतकरच्या बहिणीनं हे चांदीचे भांडे लपवले होते. तीन दिवसांच्या चौकशीनंतर अमोलची बहीण रोहिणीनं कबुली दिली आहे. पडेगावातील गॅरेज समोरच्या Volkswagen कारच्या डिक्कीत चांदीची भांडी सापडली. गाडीच्या डिक्कीत लड्डांच्या घरातून चोरीला गेलेला तीस किलो चांदीचा ऐवज सापडलेला आहे. चांदीची ताटं, ग्लास, चमचे, वाट्या, जग असा तीस किलोचा ऐवज जप्त करण्यात आलेला आहे.